स्वयंपाकघरात रोज वापरात येणाऱ्या उपयुक्त 21 किचन टिप्स. पहिलं, भेंडी, कारली, वाटाणे या भाज्यांची चव वाढवण्यासाठी त्यात थोडी साखर घाला. 2. वजन कमी करायचा विचार करत असाल तर स्प्राउट्सला तुमचा मित्र बनवा, ज्याने तुमचे पोट भरेल व कॅलरीज बर्न होतील. 3. खिचडी करताना आपण मूग डाळ वापरतो, त्याऐवजी मोड आलेले मूग वापरल्यास खिचडीची पौष्टिकता वाढते. 4. कोथिंबीरचे देठ फेकून न देता मसाला वाटताना त्यात वापरू शकतो. 5. कोबीची भाजी करताना कोबी दोन भागात कट न करता त्याची वरची पानं काढून घ्यावी. अशाने कोबी खराब होत नाही व खूप दिवस टिकतो. 6. ओलं खोबरं फ्रीजमध्ये तसंच ठेवल्यास लवकर खराब होतं. त्यासाठी ओलं खोबरं हवाबंद डब्यात ओलं खोबरं पाण्यात बुडेल एवढं पाणी डब्यात घालून ठेवावं व 2 दिवसांनी ते पाणी बदलावं. अशाने खोबरं छान फ्रेश राहतं. 7. भाकरवडी तळताना त्यातले सारण बाहेर येऊ नये म्हणून कॉर्नफ्लॉवरची पातळ पेस्ट तयार करायची व भाकरवडी त्या पेस्टमध्ये बुडवून मग तळायची. त्याने भाकरवडी तेलात सुटत नाही व छान कुरकुरीत होते. 8. बटाटेवडे करताना डाळीचं पीठ हलकंसं भाजून घ्यावं. त्याने वड्यांची चव भन्नाट होते. 9. मीठ ओलसर झाले असेल तर मंद गॅसवर 5 मिनिट छान भाजून घ्यायचं. असं केल्यास मीठ कोरडं होतं. 10. भिंतीवरील खडूचे डाग काढण्यासाठी त्यावर टूथपेस्ट लावून थोडंसं घासून घ्यावं. 11. स्वयंपाकघरात आल्याचा वापर कटाक्षाने करावा. आलं पचनास चांगले असते. 12. मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. 13. आल्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. या गुणधर्मामुळे शरीराच्या संबंधित अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. 14. मोहरीचे बियाणे मधुमेह असलेल्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. 15. इन्शुलिन संवेदनशीलता सुधारून दालचिनी मधुमेह नियंत्रित करते. ही जेवणानंतर रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. 16. ढोकळा बनवताना बॅटरमध्ये 1 चमचा तेल घातल्यास ढोकळा मऊ व स्पंजी होतो. 17. कडधान्ये कुकरमध्ये शिजवताना मीठ घालून शिजवल्यास लवकर शिजतात व मीठ आतपर्यंत गेल्यामुळे भाजी चविष्ट होते. 18. डोसा बनवताना फक्त उडदाची डाळ न वापरता वेगवेगळ्या डाळींचा वापर केल्यास भरपूर व्हिटॅमिन शरीराला मिळतात. 19. मिठाई बनवताना मावा नसेल तर दूध पावडरचा वापर करून मिठाई बनवल्यास हलवाई स्टाईल मिठाई तयार होते. 20. फेण्या सगळे तळून खातात, जे आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्यामुळे फेण्या तळून न खाता उन्हात वाळवून भाजून खाव्यात. 21. इडली छान मऊसूद बनवायची असल्यास पिठात थोडासा साबुदाणा घालावा. इडल्या छान मऊसूद होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील सर्व टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.